बालिंग्याचे जागृत देवस्थान श्री महादेव भाविकांचे श्रद्धास्थान. बालिंगा कोल्हापूर पश्चिमेला कोकणात उतरणाऱ्या कोल्हापूर गगनबावडा मार्गावर बालिंगे तालुका करवीर येथील महादेव मंदिर एक अत्यंत जागृत देवस्थान म्हणून उदयास आले आहे. हे मंदिर तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी महादेव लिंगाच्या आकारात उभारले आहे. महाशिवरात्रीस मोठी यात्रा भरते. मंडळाच्या प्रयत्नातून साकारलेले हे मंदिर आजच्या तरुणांपुढे एक आदर्श आहे. बालंगे दोनवडे गावच्या सीमेवर असलेल्या रिव्हर्स पूल तयार करण्याचे काम सुरू असताना पायखुदाईवेळी कारागिरांना एक भल्यामोठ्या शिळेवर महादेवाचे लिंग आढळून आले. तसेच बालिंगे गावच्या नावातच लिंग हा शब्द असल्याने यामध्ये केवळ योगायोग नाही तर काही साधर्म्य असावे अशी धारणा झाली आणि लिंगाची प्रतिष्ठापना नदी तीरावर केली. हा पूल पूर्ण होईपर्यंत कामगार त्याची दररोज पूजा करत असत. पूल पूर्ण झाला मात्र येथील लोकांची भक्ती कायम राहिली. प्रतिष्ठापना केलेले लिंग ओढ्यावर असू नये म्हणून त्यावेळी लोकांनी एक मंदिरवजा वास्तूवर या लिंगावर बांधली. मंदिर उभारणी केल्यावर तेथील तरुणांनी एकत्र येऊन 10 मे 1983 साली महादेव तरुण मंडळाची स्थापना केली. 2007 साली या मंडळाने रौप्य महोत्सव साजरा केला. महादेवावर असलेली भक्ती आणि त्याच्या आशीर्वादाने भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ लागल्या अशी धारणा तरुणांची झाली आणि मंदिर सुशोभीकरणाचा सर्वांनी निर्धार केला. दरवर्षी श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी येथे अभिषेक घालण्यात येतो. गेली 41 वर्षे ही प्रथा मंडळाच्या पुढच्या पिढीने आजही जपली आहे. देवाची पूजाअर्चा नित्यनियमाने बाळासाहेब अतिग्रे करतात. बालिंगे, दोनवडे, नागदेववाडी, साबळेवाडी, खुपिरे, वाकरे आदी परिसरात या मंदिराची ख्याती आहे. येथील अनेक भक्त येथे दर्शनासाठी येतात. मंदिराच्या शेजारी सांस्कृतिक सभागृह बांधण्यात आले आहे. येथे 20 ते 22 हजार भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. परिसरातील हजारो नागरिक महाप्रसादाचा लाभ घेतात. या देवस्थानाला क दर्जा होता. देवस्थानाच्या विकासासाठी ब वर्ग दर्जा मिळावा अशी महादेव तरुण मंडळाची मागणी होती. नुकतेच 10 नोव्हेंबर 22 रोजी शासनाने 2 वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 11 ग्रामीण तीर्थक्षेत्रांना ब वर्गाचा दर्जा दिला. त्यामध्ये बालिंग्याचे महादेव मंदिराचाही समावेश आहे. ग्राम प्रशासन, महादेव मंडळ, अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्यामुळे शक्य झाले आहे. गंगावेश येथून कोगे, बहिश्वर, कुंभी कारखाना बसेस आहेत, तर रंकाळा ST स्टँडवरून कोकणात जाणाऱ्या ST येथे पोहोचवता येतात. लोकहिरा न्यूज प्रतिनिधी प्रथमेश वाडकर.